स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये भावाने माझ्या बहिणीनो. आणि आज तुमचा भाऊ गाडीवरनं काल पडला रात्री, त्यामुळे व्हिडिओ काय काल मला करायला जमलं नाही रात्री. आणि विषय काय झाला, मोबाईलचा आपला बॅक कॅमेरा बंद पडलेला आहे, त्यामुळं काही करू शकत नाही आपण सध्या तरी. आणि विषय काय झाला आहे, देवानं बहुतेक पनवतीचा सातबारा माझ्या नावावर केला आहे, त्यामुळं प्रत्येक वेळेला काय ना काय तर पनवती चांगली आम्हाला. एक चांगली गोष्ट झाली की नाही दहा गोष्टी वाईट होत्यात. पण तुमचा भाऊ खंबीर आहे सोडा, कसं काय असेल ना फ्रंट कॅमेरा तेवढा आपल्या फोनचं चालू आहे. मोबाईलचा नरड्यावर पाय तिकडे तिकडे आपले व्हिडिओ चालू आहे. आई साहेब बघा आमच्या इथं बसल्यात, आवरून सगळं आवरलं पण बेजं, तरी पण जरा लय उठायला उशीर झाला, कारण डोकं लय दुखायला. रात्री एवढा उशीर झोपलेलो की नाही मी, किती आल्या आल्या झोपलो, किती वाजता साडेनऊला काय तर झोपलो मम्मीला जेव्हा आवडून. आणि म्हटलं आता व्हिडिओ आज सकाळी जरा उशिरा उठलो, आई साहेबांनी सगळं आवरले आणि बसले. मला एवढं सांगायचं भावना माझ्या बहिणीनो, पावसाळी दिवस आहेत, गाड्या तेवढ्या हळू मारा. मी हळूच होतो, गाडी बिडी काय फास्ट मारणार नव्हतो. तेवढंच काय झालं, समोरून डोळ्यावर लाईट पडली आणि डबरा दिसला नाही आणि पडली. दहाच्याच ते पंधराच्या स्पीडने पडले. आणि इथं पण लागले गुडघ्याला, तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही मला. इथं पायाच्या अंगठ्याला पण लागले, हाताला पण भरपूर ठिकाणी लागले, पण हे जरा जास्त झाले, एवढंच नाही सगळं दुखा लागले आता माझं. नंतर मी आज म्हटलं जरा जास्त काही व्हिडिओ करणार नाही मोठा, पण जेवढा आहे तेवढा सांभाळून घ्यायचे दिवस. आमच्या राणी सरकार का माझ्यापेक्षा जास्त हिलाच काय आहे, जरा कणकणी आले की तुम्हाला वाटायला लागले. आणि विषय काय केला, मी हिला रात्री काही सांगितलं नाही, लागले बिगले काय मी सगळं की नाही गोळी खाल्लेली सगळं उठल्यावर का पित्ताची गोळीच खाल्ली नाही.
नाही, नको गोळी खायला.
गोळी खा खायला सांगितलं की डॉक्टरनं, त्याला काय होते म्हणताना ती होणे झाली का खायचं, त्याला काय होते.
तीन दिवस झालं गोळ्या खायला नाही.
तर ते हे काढ की मला इथे बसू दे.
डॉक्टरांनी विचारता कोणावर
कोण म्हणलं
डॉक्टर.
बिन विचारता खाऊ नका म्हणलं.
हम्म.
म्हणजे आई साहेब काय झालं, सकाळी उठल्या उठल्या मला काय म्हणत्या, हे काय लावलीस इथं? मी म्हणलं चिकटपट्टी लावल्या, हे झाले म्हणून, <laughs> भोवीचे केस पडतात म्हणून चिकटपट्टी लावल्या म्हणलो. मला म्हणत्या दाखव. आता काढू तर शकत नाही, तर ते गुडघ्याचं दिसलं. आता तुम्हाला दिसते का बघा इथं गुडघ्याचं हे की नाही, एवढं सगळं दुखा लागले आणि हे पण लागले दुखायला एवढं भयानक. ह्या डोळ्यात एका पाणी आलं, अजून यायला लागले सोडा रातभर. आमची मॅडम मायापेक्षा ही रडायला लागली, इडी मी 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 असंच करते, लागले मला आणि रडते. <laughs> काय मला गणित कळत नाही. पण भावानो मला तुम्हाला ए रडू नको, शांत बस, येडे काय खुळी तू, हे पप्पी देऊ तुला एक पा देऊ, आओ वाव वाव वाव, हाच बघ्या अगं मारलीस, हास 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 पाहिला.
इकडं बघ, इकडं इकडं बघ. हे
रुमाल दे, रुमाल दे, रुमाल
नाही, हाच पाहिला मग देतो. हाच हाच पाहिला बघून रडाय बिडाय नाही, तुला शपथ आहे माझी, इथनं पुढे रडलीस.
दे, रुमाल दे.
डोळा सुजल्या का वाटायला का ह्यो?
होय, होय.
हम्म बघूया काय होते भावाने. दवाखान्यात जाणारच आहे सोडा नंतर ना, कारण कसं आहे अंगावर काढून चालत नाही. डोक्यात पडलो काय तुम्हाला विषय काय झाला सांगतो. पूर्ण सकाळपासून, सकाळी सात वाजल्यापासून मम्मीला घेऊन दवाखान्यात गेलो तुम्ही. आमचा नंबर लगेच आला नऊ वाजता, सव्वा नऊला मी घरला आलो. मम्मी सगळं आवरलं, जेवायला गेलो, घरातली कामं आवरली, धुणी भांडी केली आणि माती होती म्हणून गावाकडे गेलेलो. <clears throat> आणि सगळं फिरून दिवसभर घरापर्यंत सगळं फिरून मी घरापर्यंत आलोय. घरापासून एक पन्नास फूट राहिलो असेल आणि तेवढ्यात ते समोर एक गाड्याला दिसली नाही आणि बारकाच डबरा होता आणि त्यात दगड होता, त्यात जी गाडी गेली शेवट पडलो. पडल्यावर दोन तीन दोन तीन मिनिटं मी मला काय दिसलंच नाही. मला त्यांना उचलून मित्रांनी साईडला बसवलीत, त्याला विचारलीत काय झाले काय, तर बघतोय तर सगळा शर्ट भिजला रक्तानं. म्हणलं आता आई घातल्या म्हणलं काय तर, मग झालं म्हणलं जाऊन तिकडे काही विषय नाही. आपल्या आई साहेबांचा आशीर्वाद होता, जास्त काही झालं नाही. मग तिथनं गेलो दवाखान्यात आणि त्यो लागला, त्यो म्हणला काय म्हणला माकडं म्हणला मला म्हणते टाका घालायला पाहिजे दोन टाकापासून. म्हणलं टाका बिका काही मी घालत नाही, कारण आपण टाका आयुष्यात कवा घालून घेतलंच नाही आणि काय घालतच नाही आपण टाका, टाका काय मी घालत नाही म्हणलं. <clears throat> Dressing करा माझं बघतो म्हणलं. मग ठीक आहे म्हणलं, बघा काय होते. सकाळपर्यंत जर रक्त नाही थांबलं तर या म्हटलं मग टाका घालूया. आम्ही चालते म्हटलं, तसं करतो. मग इंजेक्शन काही घेतलं नाही, गोळ्या घेतल्यात, गोळ्या तिथे पडल्यात खाली, आता सकाळी खाल्ल्यात, रात्री खाल्ल्यात, आता इथनं पुढं खायचं होते की नाही माहीत नाही मला, पण जे लागले ते जरा वाईट झालं. पण विषय काय झाला, माझी एक चुकी झाली, मी जायला नसायला पाहिजे होतं, आमोशा होती काल, मम्मी म्हणाली तरी जाऊ नको म्हणून मला, तरी पण आम्ही गेलो. पण जाणं पण गरजेचं होतं, कारण असं काय हे नव्हतं की बाबा जायलाच नाही पाहिजे किंवा नसतं गेलं चालणार, असं जायलाच गरजेचं होतं जाणं, म्हणताना गेलो. आमोशा होती, रावल्या पण मला सांगायला तर जाऊ नको म्हणला, राहून दे आजचे दिवस, आमोशा आहे आणि कशाला उगाच चाललायस म्हणून. म्हटलं आता कसं आहे ते गरज ते काम असंच होतं की नाही, तिथे जायलाच लागणार होतं. जाऊन आलो आणि पनवती दुसरी अशी लागल्या, प देवानं पनवती संघटनेचा अध्यक्ष केला काय कोणास ठाऊक आपल्याला, की मोबाईलचा कॅमेरा बंद पडला भावानं. जर व्हिडिओ इथनं पुढं पाच सहा दिवस, सात दिवस, आठ दिवस, दहा दिवस जर नाही आली ती व्हिडिओ तर समजून घ्या, कारण बॅक कॅमेरा मोबाईलचा बंद पडला आहे. फ्रंट कॅमेरा करायला ते पण इस्कूट बाद झाला आहे जरा कमी, पण असून दे, जेवढं आहे तेवढं सांभाळून घ्या तुमच्या भावाला. आणि विषय कसा आहे, आता जायचं आपल्याला डबा आणायला, कामं तर सगळे आवरल्यात, पण डोकं लागले दुखायला लय. पण असू दे, आता काय विषय नाही, आपण काहीतरी करून की नाही ॲडजस्टेबल कसं तर कसं तर करूया आणि बघूया मग काय होतं. या डोळा जरा मला लई दुखायला लागलाय, जरा दाखवायला पाहिजे जाऊन.
काय कळना. हे इथं इथं जरा जास्त दुखाले. मी काय बघितलं नाही जखम किती लागल्या काय लागल्या. मी डॉक्टरला पण विचारलं आहे जखम किती आहे काय आहे मला दाखवा. मी फोटो पण काढलं नव्हतं, डायरेक्ट ड्रेसिंग करा म्हणलं, कारण ते बघितले की लई दुखते, परत त्याकडे लक्ष जाते सारखं, त्यामुळे तिकडे काय लक्ष दिलं नाही. आणि पायाचंही ही काय जखम याला ड्रेसिंग केला नाही ना, तसंच ठेवला. या दिसते काय तुम्हाला ही? मला ही जखम आहे की नाही तसंच ठेवला, ड्रेसिंग कर म्हटलेलं केलं नाही.
गुडघा सुजलाय की.
गुडघा सुजलाय तर हे दुखत नाही खरं, हे दुखा लागले, गुडघा दुखत नाही माझा. तिथं पायाला पण लागले, त्यातनं बी रगत आले. आता ह्या पायाला पण लागले, हाताला पण कुठं लागलेलं, जाऊन तेवढं काही विषय नाही. पण ते गुडघ्याचं आणि डोक्याचं महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला माझं एकच सांगणार भावानं, पावसाळ्यात दिवसात गाड्या हळू मारा, लांबचा प्रवास टाळा, कारण पाणी भरपूर वाढा लागले, कधी रस्ते बंद होतील काही सांगता येत नाही. काळजी घ्या, गाड्या तेवढ्या शिस्तात मारा, मी अजून एकदा सांगतो, आणि काळजी घ्या. एवढंच तुमच्यापर्यंत मला मी दोन तीन दिवसात व्हिडिओ केला म्हटलं तुम्हाला आज जरा बनवायचा, जर कणकणी आली मी झोपणार आहे आता निवांत. त्यामुळं इथून पुढे सात आठ दिवस जर व्हिडिओ नाही आलेत तर समजून घ्या तुमच्या भावाची जरा बारीकमध्ये तब्येत बिघडल्या. तब्येत काय माझी बिघडणार नाही सोडा, कारण आपण खंबीर आहे. पण मोबाईल बंद पडला आहे, बॅक कॅमेरा बंद पडला आहे मगाशी, त्यामुळं व्हिडिओ काय येणार नाहीत. त्यामुळं काळजी घ्या मित्रांनो, भेटूया आपण लवकरच. जर नवीन मोबाईल आला तर नवीन मोबाईलसोबत भेटू, नाही तर हे मोबाईल रिपेअर करून आणू आपण. तोपर्यंत काळजी घ्या. लव यू भावांनो, माझ्या बहिणीनो. चला.